नमस्कार, आपण डिकसळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी सन्माननीय श्रीपाद कुलकर्णी सर यांच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आहोत. सर नमस्कार.
नमस्ते.
आपल्या ऊसाच्या वाण कोणता आहे?
आमच्या ऊसाचा वाण आहे 10001.
10001. बरं, या ऊसाचं वैशिष्ट्य काय?
या ऊसाचं वैशिष्ट्य म्हणजे याला फुटवा जास्त नाही असं म्हणत होते, पण ऊसाचं वजन चांगलं आहे. मग आम्ही नेक्सॉस रेव्होल्युशनच्या औषध वापरल्यानंतर जो प्रॉब्लेम होता, फुटवा येत नाही, फुटव्या खूप आल्या आणि ऊसाची संख्या जवळजवळ एका एका बुडक्यामध्ये नाही म्हणलं तरी 10 ते 15.
आता जरा आपल्या शेतकरी मित्रांना, हा किती महिन्याचा ऊस आहे?
हा ऊस फक्त 6 महिन्याचा आहे.
आता कांड्या फक्त मोजून दाखवा. वरच्या आता पानातल्या दोन कांड्या धरूया आपण.
हां, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17.
किती? 17 कांड्या आहेत.
17 कांड्या आहेत.
6 महिन्यात.
6 महिन्यात.
आता अजून किती दिवस आहेत ह्याला पाठवायला?
अजून 4 महिने तरी आहेत.
4 महिन्यात. साधारण महिन्याला किती कांड्या वाढतील?
महिन्याला 3 धरू की आपण.
हां, म्हणजे आपल्याला अजून एक 3 महिन्यामध्ये एक 10 कांड्या वाढतील.
10 कांड्या वाढतील.
हा, म्हणजे आता 17,
27 ते 28 कांड्यापर्यंत ऊस येईल.
म्हणजे आपला अवरेज वाढतं हे सिद्ध झालं.
सिद्ध झालं, हो.
म्हणजे रणशिंगे सरांची ट्रीटमेंट तुम्हाला योग्य वाटली?
योग्य, अगदी योग्य.
इतर शेतकऱ्यांना सांगा.
बरं, ठीक आहे. सगळं आणि रणशिंगे सरांची जी ट्रीटमेंट देतात, जैविकमुळं शेतीचा पोत पण सुधारतो आणि पीक चांगलं येतं, त्यामुळे वापरायला हरकत नाही.
ओके, धन्यवाद.
Thank you.